तर माझ्या लाडकी बहिणींना एक निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर मित्रांनो आज बघा शेवटची तारीख होती तुमची एकवीस ऑगस्ट. एकवीस ऑगस्टनंतर तुम्हाला आता फॉर्म भर भरता येणार नाही. तर शासनाने आपल्याला एकवीस एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिलेली होती. तर आता भरपूर महिलांचे जे आहे ते तीन हजार जमा झालेले आहेत. बघा तीन हजार ते तुमचे पेमेंट आहे ते पेमेंट आता खात्यामध्ये आलेलं आहे. आणि बहुतेक अशा काही पण महिला आहेत की त्यांना तीन हजार पेमेंट अजून मिळालेले नाही आहे. तर बघू शकता की आता तुम्हाला काय अडीअडचणी आहेत तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार सीडिंग असणं आवश्यक आहे बँकेसाठी. जी पण तुमची बँक असेल आणि जे पण तुमचं खातं असेल त्याला आधार सीडिंग हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. बहुतेक महिलांनी हे केलेले नाही, त्यामुळे त्यांना पैसे अजूनपर्यंत आलेले नाही. तर काय आहे संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आपली एकच रिक्वेस्ट असते, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बहुतेक महिलांचे आता एकतीस ऑगस्टपर्यंत म्हणजे आज रोजी एकतीस ऑगस्ट रोजी आज तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. काही महिलांना आता ज्यांनी आज फॉर्म भरलेला आहे किंवा वीस बावीस ऑगस्टला भरलेला आहे किंवा पंचवीस ऑगस्टला भरलेला आहे, तर अशा पण ज्या बी काही महिला आहेत त्यांना आता साडेचार हजार रुपये डायरेक्ट तीन महिन्याचे तुमचे एकत्रित येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही महिलांनी टेन्शन घेऊ नका की आम्हाला पैसे आले नाही आणि माझ्या महिला बाकी मैत्रिणींना आले आम्हाला का आले नाही, तर असं पण टेन्शन घेऊ नका. तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. आणि तुमचे पंधराशे पंधराशे करून डायरेक्ट दुसरा हप्ता तुमचा, ठीक आहे, दुसऱ्या हप्त्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये तुमचे ज्या महिलांचे आता तीन हजार आले नाही त्यांना डायरेक्ट साडेचार हजार रुपये तुमचे खात्यात डायरेक्ट जमा होतील पेमेंट. ते पेमेंट तुमचं डायरेक्ट साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही योजना अतिशय जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेब हे काम करत आहेत. तर बघू शकता की बहुतेक लाडक्या बहिणींना तीन तीन चार चार हजार रुपये मिळाले, तीन हजार रुपये मिळाले, कोणाला पंधराशे मिळाले. तर अशा बहिणींचा खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर बघू शकता की माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केलेली आहे. आणि मित्रांनो त्यांनी हे पण सांगितलं आपल्याला की आमचं जरी सरकार आलं तर चांगल्या बळकटी करणार, जर आमचं सरकार स्थापन झालं तर आम्ही ही योजना कायम ठेवू, असे पण ते आपल्याला म्हणालेले आहेत. त्यामुळे अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका की काही लोक अफवा पडतात की फक्त निवडणूकपूर्वीच हे पैसे आहेत दोन दोन तीन तीन महिने. त्यामुळे तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे की ही योजना आम्ही कायम पण राबवू शकतो, ठीक आहे. त्यामुळे बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर तुमचं आधार सीडिंग आहे, जे तुमचे पेंडिंग कामं आहेत ते अजून अपूर्ण आहेत किंवा तुमचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेले आहेत, काहींचे काहींचे ॲप्रुव्हल झालेले आहेत, तर त्यांना पैसे जमा झालेले आहेत. परंतु ज्यांनी पण डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्यांनी फॉर्म भरून घ्या आणि तुमचे पैसे पण आता लवकरात लवकर जमा होणार आहे. तर तुमचा जो सेकंड हप्ता आहे, जो सेकंड तुमचा हप्ता आहे, दुसरा हप्ता, तर तो, तो तुमचा कधीपर्यंत जमा होऊ शकतो बघा.
दहा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान दहा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान तुमचा हा दुसरा हप्ता डायरेक्ट जमा होऊ शकतो. आणि तो पण किती मिळणार आहे? डायरेक्ट महिलांना साडेचार हजार रुपये एकत्रित मिळणार आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे महिलांसाठी, साडेचार हजार रुपये तुमचे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही महिलांनी टेन्शन घेऊ नका की आमचं काम झालं नाही, आमची फॉर्म भरला आणि आम्हाला अजून पैसे आले नाही, तसं असं झालं तसं झालं. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के तुमचे पैसे जमा होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला घोषणा दिलेली आहे, सांगितलेले आहे, आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका. लाडक्या बहिणींनो बघा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कोणाचं काय शंका असेल तर बघू शकता. तुम्हाला मी शंभर टक्के उपाय सांगणार आहे, तुम्हाला काय करावं लागणार आहे. तर तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. बहुतेक महिलांना पैसे पडलेले आहेत खात्यामध्ये आणि बहुतेक महिलांचे अजूनपर्यंत आले नाही, परंतु त्यांना येऊन जातील. आज रोजी त्यांना पैसे शंभर टक्के येणार आहे. काही काळजी करू नका, काही टेन्शन घेऊ नका. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने कोर्टाने पण त्याला मान्यता दिलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये गेलं होतं आहे की योजना रद्द करा, हे करा, ते करा, परंतु कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे की ही योजना चांगल्या चांगली योजना आहे आणि महिलांसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे ज्या गरीब महिला आहेत किंवा ज्या मजुरी करतात त्या महिला, त्यांच्यासाठी पण चांगली ही गोष्ट आहे. तर त्यांना पंधराशे रुपये महिना दिलेला आहे. आणि आता तुमचा दुसरा हप्ता पण डायरेक्ट साडेचार हजाराचा जमा होणार आहे. ज्या महिलांना अगोदर तीन हजार मिळालेले नाहीत त्यांना डायरेक्ट साडेचार हजार रुपये खात्यात जमा होणार आहे तीन महिन्यांचे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.